मित्रांनो, तुम्ही कधी पाहिलं आहे का असं फूल जे रात्रीच्या गूढ शांततेत एकदम हळूच उमलतं, तेही अचानक, कोणतीही पूर्वसूचना न देता? त्या फुलाचं नाव आहे brahmakamal. एक असं फूल ज्याला देवतांचं फूल मानलं जातं. म्हणतात हे फूल जेव्हा उमलतं तेव्हा त्या घरात एक विलक्षण सकारात्मक ऊर्जा पसरते. हे फूल वर्षातून फक्त एकदाच उमलतं आणि तेही मध्यरात्री, जेव्हा सगळीकडे शांतता असते, दिवे बंद असतात आणि फक्त चंद्रप्रकाश झोपलेला असतो. ब्रह्मकमळाचं उमलणं म्हणजे एक केवळ वनस्पती शास्त्राचं आश्चर्य नाही, तर हे आहे एक आध्यात्मिक संकेत, एक दैवीय अनुभूती. ब्रह्मकमळाचं स्थान केवळ सौंदर्यापुरता मर्यादित नाही, याला शांती, समृद्धी आणि शुभता याचं प्रतीक मानलं जातं. हिमालयात उगम झालेलं हे फूल आजही भरपूर लोकांच्या घराघरात पूजेसाठी लावलं जातं आणि म्हटलं जातं की नशीबवाल्यांच्याच घरात उमलतं brahmakamal. हे फूल जेव्हा उमलतं तेव्हा त्याच्या अगोदर त्या घरात एक विलक्षण शांती, सुगंध आणि चैतन्य जाणवतं. कधी कधी दिव्यांचे व्हायब्रेशनही जाणवतात, जणू काही कोणती दैवीय शक्ती उपस्थित आहे. हाच क्षण असतो जेव्हा माणूस आपल्या श्रद्धेच्या सर्वात जवळ असतो. ही भावना केवळ डोळ्यांनी दिसत नाही, ती आतल्या आत्म्यात समजते. काही लोक म्हणतात की हे फूल उमलल्यावर त्यांनी स्वप्नात देवदर्शन केले किंवा काही महत्त्वाच्या जीवनातील बदल अनुभवले आहेत. तर काहींना वाटतं की हे आपल्याला मिळालेलं दैवीय संकेत आहे, जसं की ब्रह्मांड आपल्याला सांगू पाहतंय, तू योग्य मार्गावर आहेस आणि पुढे चालत राहा. शास्त्र आणि श्रद्धा याचं हे अनोखं मिलन आहे brahmakamal. यात विज्ञान आहे, पण त्या पलीकडे आहे एक अनुभूती. अशा फुलाला पाहून मन स्वतःच ध्यानमग्न होतं. ते फक्त बघण्याचं फूल नाही, ते अनुभवण्याचं फूल आहे. तुमच्याही घरात brahmakamal आहे का? कधी उमललं का ते? आणि त्या रात्री काय जाणवलं तुम्हाला? कधी कधी अशा क्षणांनी आपल्या आयुष्यात मोठा बदल घडून आणलेला असतो, फक्त आपण त्याचा अर्थ लावलेला नसतो. जर तुमच्याकडे brahmakamal आहे तर त्याला केवळ एक फूल म्हणून बघू नका. ते आहे एक दैवीय संकेत आणि श्रद्धेचं प्रतीक आणि तुमच्या घराचं भाग्य. आणि लक्षात ठेवा, ज्यांचं मन शांत असतं त्यांच्याच दारी brahmakamal उमलतं. मित्रांनो, ब्रह्मकमळाचं स्थान केवळ सौंदर्यापुरता मर्यादित राही, याला शांती, समृद्धी आणि शुभता याचं प्रतीक मानलं जातं. पण हे फूल लावल्याचे काही खास फायदे सुद्धा आहेत. म्हणजे याचे रोप आपण घरात लावू शकतो. याने घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक राहतं. हे घरात धनलाभ, मानसिक शांतता आणि आरोग्य टिकवून ठेवतं. वास्तुशास्त्रानुसार brahmakamal घरात असल्यास दोष नष्ट होण्यास मदत होते.
हे फूल देवपूजेसाठी वापरल्यास ईश्वर कृपा आणि मनोकामना पूर्ती होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा फुलण्याचा क्षण आपल्या जीवनात नवीन शुभ प्रारंभाचे संकेत असतो. असं मानलं जातं की जेव्हा रात्री हे फूल उमलतं तेव्हा त्या क्षणी आपण त्याला पाहिलं तर त्या क्षणी त्याला तोडून आपण आपल्या घरातल्या शिवलिंगवर अर्पण करावं किंवा जमत असेल तर शिवमंदिरात जाऊन मंदिरातल्या शिवलिंगवर अर्पण करावं. याने वेगळी अनुभूती, वेगळी शक्ती आपल्याला जाणवते. हे फूल जेव्हा उमलतं तेव्हा त्याच्या अगोदर त्या घरात एक विलक्षण शांती, सुगंध, चैतन्य जाणवतं. मित्रांनो, तुम्ही सुद्धा ब्रह्मकमळाचं रोप घरात नक्की लावा. आणि नेहमी ते फूल येणार नाही, कधीतरी नशीब असेल, दैवीय शक्ती असेल, नशिबाची साथ असेल आणि तुमच्या ब्रह्मांडात तुमच्यासोबत लिहिलेलं असेल, ते फूल तुमच्या घरात सुद्धा नक्की उमलेल. आणि उमललं तेव्हा ते फूल शिवलिंगवर नक्की वाहा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.